News Time मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून सुरुवात. शहरातील प्रत्येक मस्जिदमध्ये अदा होणार आजपासून तरावीची नमाज. मुस्लिम धर्मियांमध्ये रमजान महिन्याचे विशेष महत्त्व असते. पवित्र अशा या महिन्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वीच चंद्राचे दर्शन झाल्याने प्रत्येक मुस्लिम बांधवांनी एक दुसऱ्याला रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या. रमजान महिन्यामुळे बाजारपेठामध्येही उत्साह पाहायला मिळत आहे. फळांची दुकाने आधीपासूनच सजलेली आहेत. विशेष म्हणजे या महिन्यात खजूरला मोठ्या प्रमाणात मागणी असते. मुस्लिम बांधव इफ्तार आणि सेहरीसाठी सामान खरेदी करण्यात व्यस्त दिसत आहेत. शहरातील सर्व मस्जिदमध्ये स्वच्छता आणि दिवाबत्तीची आदी कामे सुधारण्यात ते मग्न आहेत. नमाज आणि तरावीसाठी प्रत्येक मस्जिदमध्ये विशेष व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. आज चंद्राचे दर्शन झाल्याने उद्या पहिला रोजा असणार आहे. मुस्लिम धर्मगुरू मुफ्ती अफरोज सिद्दीकी यांनी विशेष सल्ला देत रमजानचा हा महिना अल्लाच्या प्रती इबादत करण्याचा महिना असल्याने रमजान महिना आदराने पाळावा असे सांगितले आहे.